नागोठणे येथे महिला मेळावा मोर्चा कार्यक्रमात पेण येथील मच्छी विक्रेत्या महिलांना त्रास देणाऱ्या कमळ्या नावाच्या व्यक्तीविरोधात भाजप नेत्या आमदार चित्रा वाघ यांनी ठाम भूमिका घेत इशारा दिला. यावेळी जनतेच्या भावना लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते वैकुंठ पाटील यांनीही कमळ्याला फोनवरून कठोर शब्दांत सुनावले. यामुळे मच्छी विक्रेत्यांना काहीसा दिलासा मिळाल्याची भावना व्यक्त होत आहे.
काही आमच्या मच्छीमार ताई आल्या. मच्छीमार ताई, तुमच्या कमळ्या दादाचा आम्ही केलेला आहे बंदोबस्त, काळजी करू नका. त्या ठिकाणी पेण नगरपालिकेमध्ये आमच्या मच्छीमार ताई बसतात आणि तिथं कोणतरी कमळे आहे, तो कमळ्या आमच्या ताईंना त्रास देतो, बरोबर का नाही ग? कोपऱ्यातली मच्छीवाली ताई, हो का नाही? है ना? तो सारखा उठवतो, शिव्या देतो आणि मग आपल्या वैकुंठ दादाने लावला एक फोन आणि आता कमळ्या दादाचा त्रास तुम्हाला होणार नाही. जोरात टाळ्या एकदा वैकुंठ दादासाठी होऊन जाऊ.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.